कोकमठाण सविनय सहर्ष सादर करीत आहे.
पकडली.
तू धड यक्ष योनीतही राहणार नाहीस.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अगं बाया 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 बाया, अरे आता माझा धन्याचा पुतळा, धन्याचा पुतळा, माझा धन्याचा पुतळा. आणि म्हणतो कसा, कशी हाय तू आणि कशी हाय आपली पोरं. अरे याला कोणीतरी आवरा, नाही तर चपलीने तोंड फोडवले.
पाहिलं सरपंच बाई, मतदानाच्या आधीच समधी तुमच्या बाजूला वळाली.
इश्श, मला लई येळ तर नाही ना झाला?
असा नेता हवाय. एकदम खरं बोललात पतंगराव. बोला, कोण सुचवतो नवीन नेत्याचं नाव?
म्या, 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 म्या सुचवतो.
ऐ, पण तू आहे कोण?
म्या, म्या,
नाही आत्माराम नाही, जर तू यांना तुझं नाव सांगशील तर हे तुला सगळे भूत समजून मारतील.
स्वच्छ होईलच, पण म्या तुझा थोबाड पण साफ कराल.
म्हणजे कालच्या सभेतून तू काही शिकला नाहीस तर?
अरे काल ते ओळखत नव्हते मला.
आजही ते तुला ओळखत नाही. तुला त्यांच्यातल्या माणुसकीला आवाज द्यायचा आहे, तो एक अनोळखी म्हणून. काय?
अरे पण मी कधी काय बोललो?
अरे याला कोण बोललंय?
आपल्याला तर काय मध्ये मध्ये बोलायची सवय नाही बा.
मग मी मी बोललो
नाही, म्या बोललो. म्या.
तू बोलला?
हा.
कोणला बोलला?
याला.
याला? ए, कोणी तिथे?
त्यो माकड तोंड्या. आणि तुझ्या आईच्या ऑपरेशनला पैसे कोणी दिले सदू? समजाई सरला, समजाई सरला.
हे बघ, मालक अचानक वर गेलं.
वर कुठं? तुझ्या समोरच आहे म्या.
तुझं नाही म्हणत मी, यांचं म्हणतो. हे अचानक वर गेलं, आता पोटा पाण्याचा आधार नको म्हणून पतंगराव.
अरे पण माझं उपकार विसरला ना.
काय
म्हणजे याचा उपकार.
उपकाराचं काय? तुझा फार दुभंग करून टाकी.
बाई, तुम्ही माझ्या बहीण आणि म्या तुमचा भाऊ असं तुम्हीच तर म्हणाला होता ना.
इश्श, मी कधी म्हणाले?
म्या मेल्यावर.
बाबूराव, हे काय म्हणाले ऐकलं?
अहो, तो सारखा मरतोय काय, परत जित्ता काय होतोय, त्याचा पुतळा काय होतोय, एकदाची काय ती त्याला भूतदया दाखवा.
काय रे उगाच दुसऱ्याच्या संसारात विस्फोट करतोय? काय लागलंय तिच्या मागे?
आज माझा नवरा जिता असता ना, मेल्याला दगडानं चेचला असता.
अरे चल इकडे, आम्हाला आमची काम करू दे.
अरे तुला तुझ्या छायाला भेटायला जायचं असेल ना?
चल, तिनं आपल्याला कधी सोडले.
मग आता म्हणजे आधी माया, मग छाया आणि आता प्रिया.
प्रिया. हा. हा. हा, तू रुक, मी जाके आया.
तू काय तोंड बघत उभी राहिलीस का? जा, तुझं गोविंदा आलाय.
शकू बेटा, तुझ्या बाच्या पुतळ्यावर बघ कावळ्याने घाण केलेली.
अय्या, बरं झालं कावळ्यानं पुतळा निवडला, नाही त्याच्यामुळं आमची डोकी तरी वाचली. येते काय? वय वय.
आज मी माझं घर कसं चालवते माझं मला माहित नाही. माझ्या नाही माझ्या पोरांच्या नावावर दमडी ठेवली मेला ना. चौथा गेला अर्ध्या ताटावर न उठून गोष्टी करकटी आमच्या वाट्याला टाकून.
अहो पण तुमच्या नवऱ्याचा पुतळा स्वच्छ करणं हे कर्तव्य नाही ना तुमचं?
ए, कर्तव्याची गोष्टी आम्हाला नका शिकवस. गावासाठी कार्य करताना घरासाठी कर्तव्य आहे. पण कसा विसरला तो तुझा दगड? म्हणून पोरं बी लागली आपल्या आपल्या कर्तव्याच्या माग. पाय का या उपट चुपाला सांग, सीताला वनवासात सोडून देणाऱ्या रामासाठी मी माझ्या घरच्या पाण्याचा एक थेंब बी देणार नाही.
होता एक भाग्यवंत, कुणी म्हणे त्याला साधू, कोणी संत. त्याच्या दगडाची मूर्ती कोणी बांधली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. अरे या देव माणसाने उभ्या आयुष्यात दारूला स्पर्श नाही केला आणि तू त्याच्या तोंडाला दारू लावणार व्हय? अरे कावळ्याने केलेली घाण तशीच राहिली तरी चालेल र, पण कशी नशिबान थट्टा आज मांडली.
पुतळाचा डाग स्वच्छ करण म्हणजे करण, आणि तुझ्या डोचक त्या समोरच्या दगडावर चार वेळा दणा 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 दणक आपटणार.
मैदर फिरली गोत्र ही फिरली, फिरली जग उपराटे. मैदर फिरली गोत्र फिरली, फिरली जग उपराटे. परिवेड्यांच्या मनात अजूनी आस भाबडी दाटे. शोधे आत्मा जीव आपुला गावात गुंतलेला.
तू कोण मला विचारणार मोबाईल मेला?
मी ना कुठं इथं जाई तुझ्या समोर म्या.
बघा ग.
ए मेल्या, अरे गप बस, गप बस की.
म्या पतंगरावाला हार घेऊन चालले. त्यानं घराघरात दारादारात नल योजना आणली. आमच्या डोईवरच वज उतरलं. वय की नाही का बायांनो?
चल चला बाजूला.
बस झालं. मुक्क जनावर पण इमान राखतो माणसाशी. पण तुम्ही तुम्ही समधी जमीन दोस्त झाले पाहिजे.
वाजवणं बंद करा. हे बघा गावकऱ्यांनो,
उठण्याचा प्रश्नच येत नाही. तुला लई पुळका आहे ना, तेव्हा पुतळ्याला हात लाव. चाल.
जीव आधीच गेला रे माझा, जीव आधीच गेला. नाहीतर मागितलं असत तर जीव पण दिला असता तुला. बोल बोल, तुला काय पाहिजे?
मी तुझ्यासारख्या गर्विष्ठपणात एका देवदूताचा अपमान केला आणि त्यानेच मला शाप दिला की तू धडी यक्षयोनीतही राहणार नाही आणि मानव योनीतही नाही. पण हा, अरे म्हणतात ना, स्वर्गाचे वाटे आत्मा निघाला एकला, घेऊन सद्गुरूंचा दाखला. सर्व देवांचा देव हा आत्मा आहे आणि हा आत्मा प्रत्येकाच्या हृदयात असतो हे मला कळून चुकलंय. लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून आला आता मला मुक्त होऊन माझ्या आत्मस्वरूपाला भेटायला जायचं. ध्यान करून ईश्वर प्राप्तीच्या सोप्या मार्गाकडे मी आता माझी यात्रा प्रारंभ करतोय. मी ध्यान करेन, माझ्या आत्मस्वरूपाला भेटेल. तुम्हीही ध्यान करा आणि ईश्वर प्राप्ती करून घ्या.
बायको माझी आणि हार या पतंगरावाला.
आत्माराम भाऊ, तालुक्याला जायचंय ना नळ योजना मंजूर करायला.
आता केलीस ना नळ योजना मंजूर.
मालक, काय झालंय तुम्हाला? कोणी काही बोललं का?
आता तू गप रे पतंगरावाचा शेपूट.
मालक, तुम्हीच तर आधार आहे आमचे.
म्या नाही कोणाचा आधार, सांगून ठेवतो.
काल रामभाऊच्या अड्ड्यावर गेला होता काय?
ए, मुस्कान पडेल तुझं.
अरे बाबा, कसा शेषावर झोपलेल्या विष्णुवाणी दिसतोय. अगं नाही ग, मला तर ते तिरडीवर ठेवल्यावानी वाटतंय.
माणसात वास करतो मी ना देता महत्व अतिथी. माणूस माणूस ना उरतो, माणूस माणूस ना उरतो, माणूस माणूस ना उरतो.